महाराष्ट्रात कृषी प्रगत धोरण अवलंबिलं जात असून मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्राला कृषीविषयक योजनांचा लाभ मोठ्या प्रमाणावर मिळतोय. त्या बाबतीत विदर्भ व प्रामुख्याने अमरावती विभागात मात्र मागासलेपण दिसून येते. विदर्भात कृषी विकासाला चालना द्यायची असेल तर कृषी क्षेत्रात काम करणं, कृषी अधिकारी, कृषी व्यावसायिक, कृषी तज्ज्ञ व शेतकरी मित्रांच्या संघटनात्मक बांधणीतून काम करण्याची नितांत गरज आहे. अमरावती विभागातील कृषी विकासासंदर्भातील अडचणी व प्रश्न सोडवण्यासाठी सर्वांनी एकत्रित मिळून आवाज उठविला तर आपल्याला न्याय मिळेल. यासाठी पश्चिम विदर्भातील शेती समृद्ध करण्यासाठी कृषी विकासाची मोठी चळवळ निर्माण व्हावी, असे आवाहन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केले. कृषी मित्र प्रतिष्ठान अमरावतीच्या वतीने आज अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी संत गाडगेबाबा समाधी मंदिर मैदान परिसरातील सभागृह येथे कृषी पदवीधर पदविकाधारकांचे स्नेहसंमेलनाच्या उद्घाटनाप्रसंगी त्या बोलत होत्या. पुढे बोलताना आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाले की कृषी मित्र प्रतिष्ठानच्या काही ऊर्जावान, उत्साही व कार्यतत्पर सभासदांनी पुढे येऊन कृषी विकासाची चळवळ पुढे नेण्याचा प्रयत्न केला. आर्थिक पाठबळाशिवाय कुठलंही क्षेत्र विकास करू शकत नाही. त्यामुळे वित्तीय सेवा पुरविण्यासाठी कृषी मित्र प्रतिष्ठान कृषी विद्यापीठाअंतर्गत कृषी पदवीधर पदविकाधारक नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितची स्थापना होणं ही एका नवीन आर्थिक कृषी विकासाचे द्योतक असल्याचं सांगून आमदार महोदयांनी आयोजनाची मुक्तकंठाने प्रशंसा केली. आपल्या अध्यक्षीय भाषणात कृषी मित्र प्रतिष्ठान अमरावतीचे मुख्य प्रवर्तक तथा मुख्य महाराष्ट्र विधान परिषद आमदार संजय खोडके यांनी कृषी क्षेत्राशी असलेला निकटचा संबंध व जुना ऋणानुबंध व्यक्त करीत कृषी विकासासाठी पुढे चांगले काम करायचं आहे असा मनोदय व्यक्त केलाय. शेतीचा विकास करण्यासाठी सर्व संलग्नित घटक व आस्थापना तसेच संघटना यांना सोबत घेऊन पुढे जावे लागणार आहे. कृषी क्षेत्राची कामगिरी सुधारण्यासाठी आर्थिक पाठबळ उभं करणं महत्त्वाचं आहे. यासाठी सहकार क्षेत्राची साथ सुद्धा महत्त्वाची असल्याचं आमदार संजय खोडके म्हणाले आहेत. याप्रसंगी लाभलेले प्रमुख वक्ते अनिरुद्ध पाटील यांनी प्राचीन काळापासून विदर्भातील कृषी क्षेत्र प्रगत व उन्नत असल्याचं सांगितलं. देशाचा विकास हा कृषी विकासावर आधारित आहे. त्यामुळे विदर्भातील माणूसच आज कृषी विकासाची दिशा बदलू शकणार असल्याचं सांगून अनिरुद्ध पाटील यांनी उपस्थितांमध्ये जोश निर्माण केलाय. तर दुसरे वक्ते गोदावरी अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे व्यवस्थापकीय संचालक धनंजय तांबेकर यांनी कृषी पदवीधारकांच्या पतसंस्थेमुळे कृषी सहकारितेचे पुनरुज्जीवन झाले असल्याचं सांगितलं. यंदा आंतरराष्ट्रीय सहकार दिन वर्ष साजरं होत आहे. कृषी विकासाला बँकेचे आर्थिक पाठबळ मिळण्यासाठी अधिकाधिक क्रेडिट सोसायटी स्थापन करून चांगले कार्य करणं आवश्यक असल्याचं धनंजय तांबेकर यांनी सांगितलं. यावेळी कृषी क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या सत्कार मूर्तींचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आलाय, ज्यामध्ये प्रामुख्याने जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अमरावती राहुल सातपुते, प्रकल्प संचालक आत्मा अमरावती अर्चना निस्ताने, कृषी उद्योजक आशिष शिंदे, विनोद किल्लेदार, विनायक कडू, सेवानिवृत्त कृषी अधिकारी मनोहर तायडे, रमेश गणोरकर, नोडल अधिकारी स्मार्ट निलेश देशमुख यांचा आमदार सौ सुलभाताई खोडके व आमदार संजय खोडके यांच्या हस्ते शाल, स्मृतिचिन्ह व रोपटे देऊन सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कृषी अधिकारी सीमा देशमुख व आभार प्रदर्शन वीरेंद्र भोयर यांनी केलं.
या संमेलनाच्या प्रसंगी कृषी पदवीधर पदविकाधारक नागरी सहकारी पतसंस्था सभासद नोंदणी देखील करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला कृषी संलग्नित क्षेत्रातील शासकीय उद्योजक, शेती उद्योजक, कृषी पदवीधर व पदविकाधारक यांच्यासह विभागातील पाचही जिल्ह्यातील जवळपास पाचशे कृषी पदवीधर व पदविकाधारक उपस्थित होते. Bureau report, R C N news.